नमस्कार मराठी रसिक श्रोते हो, Gramin Kathanchi Mejwani यामध्ये आपले स्वागत आहे. कथा सावधान सौभाग्यवतीचं भरतनाट्यम सुरू आहे. श्रोते हो, आपल्या घरातील किंवा आजूबाजूची माणसं आपल्याला आपल्या शारीरिक व्यंगावरून बऱ्याच वेळा ताणे कसत असतात, हिणवत असतात. परंतु त्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर निश्चितच आपण आपले गंतव्यस्थान सहज गाठू शकतो. अशाच आशयाची कथा आज आपल्यासमोर सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया कथा सावधान सौभाग्यवतीचं भरतनाट्यम सुरू आहे. वयाच्या 45व्या वर्षी आमच्या सौभाग्यवतीला भरतनाट्यम शिकण्याची इच्छा झाली आणि ती ऐकून मी बेशुद्धच पडलो. कारण भरतनाट्यम शिकायला जरी वयाची काही बंधनं नसली तरी शरीराची तरी काही बंधनं असतील की नाही? अहो, भरतनाट्यमसारखी दुर्मिळ कला अवगत करायला आपलं शरीर कसं लवचिक, सडपातळ, नाजूक फोकेसारखं असावं लागतं. परंतु आमच्या सौचं शरीर एखाद्या हत्तीणीसारखं फोफावलेलं असून तिचं वजनच जवळजवळ 120 किलो आहे. आणि अशी हत्तीण म्हणजे अशी स्त्री भरतनाट्यम कशी काय शिकणार हो? पण तिनं अगदी हट्टच धरला की मी भरतनाट्यम शिकणारच. मी तिला अनेक वेळा समजावलं, तिला तिच्या सद्य शरीराची जाणीवही करून दिली, परंतु स्त्री हट्टापुढे माझे काहीही चालले नाही. एके दिवशी सायंकाळी 5:30 वाजता ऑफिसातून मी जेव्हा घरी आलो तेव्हा घरात एक तबलेवाला तबला चढवत बसलेला दिसला. बाजूलाच सूरपेटीवाला पेटीचे सूर तपासत होता आणि समोर कोचवर लांबसडक केस असलेली, मिशा दाढी सपाचट केलेली, डोळ्यात काजळ आणि तोंडात पानाचा विडा चघळत असलेली, पायजमा व पायघोळ अंगरखा परिधान केलेली, न पुरुष न स्त्री अशा शरीराची परंतु स्त्रीसारखीच दिसणारी एक मध्यम वयाची व्यक्ती डोळे मिटून तबल्याच्या ठोक्याबरोबर तल्लीन होऊन मान हलवीत बसलेली मला दिसली. समोरचे ते दृश्य पाहून मी दारातच थबकलो. क्षणभर मला वाटले की मी माझे घरच चुकलो आहे, परंतु दुसऱ्या क्षणी समोर माझं ओळखपत्र म्हणजे माझी सौभाग्यवती दिसताच मला खात्री पटली की हे घर माझंच आहे.
घरात घुसताच माझी सौ अगदीच आनंदी चेहऱ्याने मला म्हणाली, या या या, बरे झाले तुम्ही लवकर घरी आलात ते. ती पुढे काही बोलणार एवढ्यात मीच म्हणालो, अगं पण मी रोजच या वेळेला घरी येत असतो. तसं नव्हे हो, पण आज नेहमीपेक्षा 5 मिनिटे तुम्ही लवकरच आलात. बरं ते जाऊ द्या, मी तुम्हाला यांची ओळख करून देते. हे माझे भरतनाट्यमचे गुरुजी मिस्टर घुंगरूवाला. बरं झालं ते घुंगरूवालेच आहेत, नाहीतर बाटलीवाला, दारूवाला असं काही असतं तर काही खरं नव्हतं, मी मनातच म्हणालो. आणि माझ्या सौच्या गुरुवर्यांना साष्टांग नमस्कार करून मी माझ्या खोलीमध्ये गेलो. त्यानंतर थोड्याच वेळात आमच्या घरात था था थैया सुरू झाले. असाच थोडा वेळ जातो न जातो तोच घरात कोणीतरी किंचाळल्याचा आवाज माझ्या कानी आला. परंतु तो एक भरतनाट्यमचाच काही प्रकार असावा म्हणून मी त्या किंचाळण्याकडे दुर्लक्ष केले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मी ऑफिसातून घरी आलो तेव्हा मिस्टर घुंगरूवालाच्या दोन्ही काखेत कुबड्या व उजव्या पायाला भले मोठे प्लास्टर पाहून मी काहीसा गोंधळून गेलो आणि गोंधळूनच मी त्यांना विचारलं, अहो मिस्टर घुंगरूवाला, हे तुमच्या पायाला प्लास्टर आणि काखेत कुबड्या? काल तर तुम्ही अगदी ठणठणीत होतात, कुठे अपघात वगैरे झाला की काय? माझ्या प्रश्नाचे उत्तर देण्याऐवजी मिस्टर घुंगरूवाला माझ्या सौकडे पाहू लागले. तेव्हा ती पुढे सरसावून म्हणाली, नाही हो, अपघात वगैरे काही नाही. काल मला गुरुजी भरतनाट्यमची एक स्टेप शिकवत होते आणि शिकवता शिकवता चुकून माझा एक पाय त्यांच्या पायावर पडला. तशी फारशी जखम नाही, पण पंजाचं हाड थोडं मोडलं आहे. माझ्या सौच्या बोलण्यावर मी चाटच पडलो आणि मनात घाबरलोसुद्धा, कारण तिचा एक पाय पडून मिस्टर घुंगरूवाला जखमी झाले होते. जर चुकून तिचं संपूर्ण शरीर त्यांच्या अंगावर पडलं असतं तर? आणि या नुसत्या कल्पनेनेच माझ्या अंगावर शहारे आले व काल कोण किंचाळलं असावं याचा उलगडाही तत्काळ झाला. नशीब माझं बलवत्तर की आजपर्यंत ते धूळ कधीच माझ्या अंगावर कोसळलं नाही. तसे कोसळण्याचे वेगवेगळे अनेक वेळा प्रसंग आले, परंतु त्यापासून बखूबी मी स्वतःला वाचवलं आहे. आत्ता आठवलाच आहे म्हणून असाच एक घडलेला प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतो.
ते थंडीचे दिवस होते. गावाहून वडिलांनी एक नवी कोरी सोलापुरी चादर पाठवून दिली होती. आता नव्याचा स्त्रियांना केवढा शौक असतो हे तुम्हाला चांगलेच ठाऊक आहे. नवीन चादर पाहून माझ्या सौने आज तीच नवीन चादर पांघरून झोपण्याचा हट्ट धरला. पण मी सुद्धा काही मागे राहिलो नाही. मीही तीच चादर पांघरून झोपणार असं तिला ठणकावलं. तेव्हा हो ना करत आम्ही एकाच चादरीत झोपण्याचा निर्णय घेतला. कशीबशी आम्ही ती चादर पांघरली खरी, परंतु रात्री झोपेत माझ्या अंगावरची सगळी चादर ओढून सौने आपल्या अंगाखाली घेतली. मध्यंतरी अंगाला थंडी जाणवताच मला जाग आली. पाहतोय तर काय, सगळ्या चादरीचा गोळा अंगाखाली घेऊन सौ डाराडूर घोरत पडली होती. एक दोन वेळा मी तिला हलविले, परंतु उठण्याचे काही चिन्ह दिसेना. तेव्हा अंगाखालची चादर हळूच ओढावी असं ठरवून मी ती चादर ओढू लागलो. परंतु काही प्रमाणात जोर लावूनसुद्धा माझ्याने एक तीळभर काही चादर ओढली गेली नाही. आता मात्र मी दात ओठ खाऊन चादर ओढू लागलो आणि अजून थोडा जोर लावताच पुढच्याच क्षणी त्या सोलापुरी नव्या चादरीचे टर टर करीत दोन तुकडे झाले. एक तुकडा आमच्या सौच्या अंगाखाली आणि दुसरा माझ्या हातात. तोच तुकडा पांघरून मी रात्र काढली. असो, तर मिस्टर घुंगरूवालाच्या अपघाताची संक्षिप्त माहिती देऊन आमची सौ चहा आणण्यासाठी किचनमध्ये गेली आणि याच संधीचा फायदा घेऊन मी मिस्टर घुंगरूवाला यांच्याजवळ सरकून बसत हळूच त्यांच्या कानात फुसफुसलं, हे पहा मिस्टर घुंगरूवाला, तुम्ही माझ्या बायकोला हे भरतनाट्यम शिकवायचा विचार सोडून द्या. अहो, हा भार तुमच्याच्याने पेलवणार नाही हो. तेव्हा ते माझ्याकडे रागारागाने पाहत मला म्हणाले, तुम्ही माझ्या शिष्याचे पती आहात म्हणून मी तुम्हाला जास्त काही बोलत नाही, पण लक्षात ठेवा मिस्टर बोंबलेकर. मी लगबगीनं त्यांना माझे नाव सांगितले. खरे म्हणजे त्यांना मी कालच माझी ओळख करून दिली होती, परंतु कालच्या अपघाताने बहुधा ते माझं नाव विसरलेले असावेत. हां, तर मिस्टर बोंबलेकर, मी माझ्या शिष्याला म्हणजे तुमची पत्नी, नाव काय तिचं? विद्युलता, मी चपळाईनं म्हणालो. विशेष म्हणजे माझ्या सौचं नाव विजेसारखं चपळ आणि एखाद्या लतेसारखं लवचिक आहे, परंतु शरीर मात्र वडाच्या झाडासारखं पारंब्या वाढलेलं, अस्ताव्यस्त. तिच्या आईबापाने तिचं नाव काय म्हणून विद्युलता ठेवलं असेल कोण जाणे. मी माझ्या सौचं नाव सांगताच मिस्टर घुंगरूवाला पुढे म्हणाले, हां हां, विद्युलता, तर तिला मी कसल्याही परिस्थितीत भरतनाट्यम शिकवणारच. काही झालं तरी हा घुंगरूवाला कधीच मागे हटणार नाही, भलेही माझा प्राण जावो. अहो मिस्टर बोंबलेकर, हेमा मालिनीला हे नृत्य कुणी शिकवलं? मीच. श्रीदेवीला कुणी शिकवलं? मीच. मग ही पोर म्हणजे काय? अहो मिस्टर घुंगरूवाला, ती पोर नाही, चांगली टपोर आहे, मी मनात म्हणालो. तेव्हा मिस्टर घुंगरूवाला काही आठवल्यासारखे करीत पुढे म्हणाले, आणि काय हो मिस्टर बोंबलेकर, तुम्ही आत्ताच मला म्हणालात की हा भार तुम्हाला पेलवणार नाही, मग तुम्ही कसे आजपर्यंत हा भार पेलत आलात? म्हणजे? मी चमकून विचारले. अहो, माझ्या म्हणण्याचा तो उद्देश नव्हता मिस्टर बोंबलेकर. म्हणजे तुम्ही तुमच्या संसाराचा भार पेलत आहातच ना, तसाच हा नृत्याचा भार मी का पेलू शकणार नाही? आणि ते विनोद केल्यासारखे फिदबिदी करत हसू लागले. तेव्हा मी मनातच म्हणालो, खुशाल पेला भार मिस्टर घुंगरूवाला, परंतु असं होऊ देऊ नका की तो भार पेलता पेलता कदाचित तुम्हीच जमिनीत दसून जाल. तर मिस्टर घुंगरूवालाच्या दिग्दर्शनाखाली आमच्या सौभाग्यवतीचे भरतनाट्यम सुरू झाले. मला मात्र सौच्या भरतनाट्यात कसलीच रुची नव्हती, कारण मला माहीतच होते की ती किती दिवे लावणार ते. म्हणून मी रोज ऑफिसातून घरी आल्यानंतर तिच्या त्या भरतनाट्यमाकडे न पाहता आपल्या कानावर हात ठेवून मुकाट्याने माझ्या रूममध्ये येऊन दरवाजा बंद करून स्वतःला घरात कैद करून घेत असे. तिच्या भरतनाट्याच्या वेळेत मला चहा नाश्ता कधीच वेळेवर मिळायचा नाही, कारण माझ्याकडे पाहायला आमच्या सौला वेळ मुळीच नसायचा. अगोदरच मी असा हडकुळा, त्यात ही उपासमार. माझं शरीर सुकून अगदी दोरीवर वाळत घातलेल्या बोंबलासारखं झालं. बिचारा बापडा मीच. असे अनेक दिवस निघून गेले. माझ्या सौचे थाताथय्या चालूच होते. दरम्यान योगायोगाने तेथील एका सांस्कृतिक मंडळाने भरतनाट्यम स्पर्धेचे आयोजन केले आणि त्या स्पर्धेसाठी आपणही एक स्पर्धक म्हणून चक्क आमच्या सौने आपले नाव तेथे देऊनही टाकले. जेव्हा हे मला समजले तेव्हा मात्र खरंच मला वेड लागायची पाळी आली होती. याबाबत मी तिला विचारले असता तिनेच मला डाफरले. आपले मोठमोठाले काळेशार डोळे माझ्यावर रोखत ती मला ठणकावून म्हणाली, काय हो, तुम्ही मला काय समजताय? मी या स्पर्धेत का भाग घेऊ नये सांगा ना? हे माझं जाडं शरीर आहे म्हणून? ह्या ह्या माझ्या जाड्या शरीरावर जाऊ नका हां. जाड होणं काही गुन्हा नाही, कळलं? नाहीतर तुमच्यासारखं व्हायला पाहिजे होतं वाटतं, चिपाडासारखं.
अगं, माझा तो उद्देश नव्हता. मला फक्त त्या परिस्थितीची तुला कल्पना द्यायची होती. अगं, त्या स्पर्धेत एकापेक्षा एक तरुणी भाग घेणार, त्यामध्ये तुझा हा नगारा कुठे वाजणार गं? मी तिच्या त्या विशाल देहाकडे पाहत म्हणालो. तेव्हा दात ओठ खात माझ्याकडे पाहत ती म्हणाली, पुन्हा गेलात ना माझ्या जाड्यापणावर? पण लक्षात ठेवा, हा जो नगारा आहे ना तो तुम्हाला वाजवूनच दाखवणार. आणि ती तरातरा चालत आपल्या रूममध्ये जाऊन मोठमोठ्या आवाजात थाथा थैया करू लागली. अखेर तो स्पर्धेचा दिवसही उजाडला. त्या दिवशी मी सकाळी पूजापाठ करीत असताना माझी सौ मला म्हणाली, अहो ऐकलं का? नाही म्हटलं, आज स्पर्धेचा शुभ दिवस उजाडला आहे, तेव्हा माझ्यासाठी देवाजवळ काहीतरी यश मागा ना. मी तिचे शब्द ऐकले खरे, पण तिच्यासाठी देवाजवळ यश मागायला सुद्धा मला कसेसेच वाटत होते. कसे मागणार हो? आणि देव तरी कसा काय खुश होणार? मी फक्त देवाजवळ हे देवा मला वाचव रे बाबा एवढेच मागितले. ठीक सायंकाळी 5 वाजता भरतनाट्यम स्पर्धेला सुरुवात झाली. मी ती स्पर्धा पाहायला जाणारच नव्हतो, परंतु सौने मला जवळजवळ ओढूनच तेथे नेले आणि प्रेक्षकातल्या पुढच्याच रांगेत बसण्याची कुसंधीही मिळवून दिली. स्पर्धेत एकापेक्षा एक लावण्यवतींनी भाग घेतला होता. त्यांचं ते कमनीय शरीर पाहून राहून राहून मला आमच्या सौचे महाकाय शरीर आठवत होते. त्यांच्या नाचण्याची ती लोभस अदा पाहून माझ्या सौचा थयथयाट मी आठवत होतो. त्या सर्व नृत्यांगनापुढे आमची कडक लक्ष्मी नुसत्याच उड्या मारून जाणार होती यात शंकाच नव्हती. एक एक नृत्यांगना आपले मनमोहक नृत्य प्रेक्षकांसमोर सादर करून जायची, तेव्हा त्यांचं ते कुशल नृत्य पाहून मी माझ्या सौला मनातून लाख लाख शिव्या मोजायचो. कारण या अप्रतिम अप्सरांपुढे तिचा टिकाव लागणारच नाही याची मला पुरेपूर खात्री होती. व म्हणूनच की काय, स्पर्धेतल्या आयोजकांनीही आमच्या सौचं नृत्य शेवटीच ठेवलं होतं. आणि जेव्हा आमची सौ आपली उड्या मारण्याची किमया दाखवण्यासाठी स्टेजवर आली तेव्हा दोन्ही हाताने डोके गच्च धरून मी खाली पाहू लागलो, कारण मला तिचा तो अनर्थ पाहायचाच नव्हता. इतक्यात माझ्या बाजूला बसलेला एक मनुष्य आश्चर्यचकित होऊन आपल्या आव असलेल्या तोंडावर हात ठेवून स्टेजकडे पाहत मला म्हणाला, बा बा बा, ही कोण हिडिंबा म्हणावी? अहो, हिचं शरीर तरी बघा, जणू एखादा बुलडोजरच. अहो, ह्या डोजरला कारगिलमध्ये पाठवलं असतं तर एक बी दुश्मन शिल्लक राहिला नसता, सगळे चिरडून खलास. अहो, ही बघा ना कशी नाचते ती, नाचता तरी येतं का नीट? पोट बघा कसं हलतंय ढळा ढळा.
ह्या हिडिंबला पाहिल्यापासून मी एकाच गोष्टीचा विचार करतोय की हिचा नवरा कसा असेल. हिच्यासारखा असला म्हणजे मिळवलं, नाहीतर तुमच्यासारखा असला म्हणजे पार चेंदा मेंदा, द्या टाळी. म्हणत दात काढत त्या इस्माने टाळीसाठी माझ्यासमोर आपला हात पसरला. आता त्याचा मला रागही खूप आला होता, परंतु काय करणार, न इलाजाने टाळी द्यावीच लागली. जमलेले इतर प्रेक्षक मात्र माझ्या सौचं कसलं नृत्य पाहून टाळ्या व आरोळ्या मारीत होते कोण जाणे. शेवटी आमच्या सौचं नृत्य संपलं. आता स्पर्धेचा निकाल लागणार होता. माझा निकाल तर लागलाच होता म्हणा. निकालाची वाट न पाहताच मी घरी जाण्यासाठी उठणारच होतो. एवढ्यात परीक्षकांनी नृत्यांगना विद्युलता बोंबलेकरचं प्रथम क्रमांकासाठी नाव पुकारलं आणि उठता उठता मी मटकन खालीच बसलो. मला वाटलं परीक्षकांनी चुकून शेवटचं नाव वाचलं असेल, परंतु पुन्हा एकदा तिचंच नाव पुकारलं गेलं आणि त्याबरोबर माझी पत्नी, हो आता पत्नीच म्हणायला हवं, ते बक्षीस घेण्यासाठी स्टेजवर आली. क्षणभर माझी व तिची नजरानजर झाली. त्याच नजरेने तिने मला स्टेजवर बोलवले. जेव्हा मी स्टेजवर तिच्यासमवेत ते बक्षीस स्वीकारण्यास गेलो होतो तेव्हा मगाशी जो माझ्या शेजारचा माणूस मला चिडवत होता तो खरंच चक्कर येऊन पडला होता. त्याला स्वप्नातही वाटलं नसेल की मीच त्या हिडिंबाचा नवरा आहे. माझ्या पत्नीच्या परिश्रमाचं ते बक्षीस स्वीकारताना खरंच मला गलबलून आल्यासारखे झाले. एवढे दिवस मी माझ्या पत्नीला जाडी, मोठी, लठ्ठ म्हणून हिणवत होतो, परंतु तिने या सगळ्याकडे दुर्लक्ष करून आपल्या इच्छाशक्तीवर जे काही मिळवलं ते पाहून माझंच मन मला दुत्कारत होतं. माझ्या पत्नीच्या नजरेला नजर मिळवायची माझी हिंमतच होत नव्हती. खरंच व्यक्ती कशीही असो, परंतु त्याचं ध्येय, त्याची इच्छाशक्ती तेवढीच प्रबळ असायला हवी. मार्ग हा सापडतोच, यश हे मिळतंच. आणि हो, तुम्हाला खोटं वाटेल पण विश्वास ठेवा की आता माझी पत्नी भरतनाट्यमचा क्लाससुद्धा चालविते. शिवाय ती आता सडपातळ देखील झाली आहे. तेव्हा तिच्या पायाखाली चिरडायची भीती अजिबात बाळगू नका. बेफिकीर होऊन क्लासला या, तुमचं स्वागत आहे.
कशी वाटली कथा? आवडली ना? आवडली असेल तर माझ्या कथेला शेअर करा, लाईक करा आणि अशाच खुमासदार कथांचा आस्वाद घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.